नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. नाझऱ्याची लेक अकलूजची नगराध्यक्षा, नाझरे येथे सत्कार संपन्न. नाझरे, तालुका सांगोला येथील लेक सौ रेश्माताई लालासाहेब आडगळे वाघमारे यांची अकलूजच्या नगराध्यक्षपदी निवड झाल्याने नाझरे ग्रामपंचायत समोर सौ रेश्मा आडगळे व लालासाहेब आडगळे यांचा सत्कार माजी सरपंच शामराव अप्पा वाघमारे, लहुजी पॅथर सेनेचे अध्यक्ष नितीन रणदिवे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. सदर प्रसंगी माजी ग्रामपंचायत सदस्य भारत वाघमारे, सागर वाघमारे, वाघमारे कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी गावात सत्कार झाल्याबद्दल आम्हास आनंद होत आहे, असे नूतन नगराध्यक्षा सौ रेश्मा आडगळे यांनी मत व्यक्त केले. तर नाझरे गावच्या ऋणात आम्ही राहून काम करू, असं लालासाहेब आडगळे यांनी सांगितले. शेवटी सर्वांचे आभार नितीन रणदिवे यांनी मानले. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, CBS news Marathi, Sangola.